तीनच ठेवू, लई लोड नको. खाली कापूस आहे, मध्ये माणसं आहेत आणि त्याच्यावरती पैसे आहेत. सगळे फ्लोअर पैशांनी भरलेत, नुसत्या नोटाच नोटा आहेत आणि बिल्डिंगला लागती आग. ते तिन्ही माळी पेटलेत, एवढे पेटलेत, एवढे पेटलेत की प्रमाणाच्या बाहेर पेटलेत. खाली कापूस आहे, मध्ये माणसं आहेत, त्याच्यावरती पैसे आहेत. तर ती आग विझवण्यासाठी ॲम्ब्युलन्स आली तर पहिल्यांदा कुठला माळा विझवणार? माणसांचा, पैशाचा की
माणसांचा.
माणसांचा? कुठला माळा विझवणार? माणसांचा. कुठला विझवणार? कुठला विझवणार? हे बघ, तीन माळ्याची बिल्डिंग आहे, आग लागली आहे, मधी माणसं आहेत, खाली कापूस आहे, वरती पैसे आहेत. आग विझवण्यासाठी ॲम्ब्युलन्स आली, कुठला माळा विझवणार?
माणसां.
माणसांचा. कुठला विझवणार?
माणसां.
कुठला विझवणार? कुठला विझवणार?
माणसांचा.
कुठला विझवणार?
माणसांचा.
कुठला विझवणार?
माणसांचा.
कुठला विझवणार?
माणसांचा.
क्या बात आहे, वाजवा टाळ्या जोरात. हा, आणि दीदी तू फर्स्ट इयरला आहे ना, हुशार आहे, जोरात टाळ्या वाजवायच्यासाठी. कारण ओ हे काय हे? हा हा, वा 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 वा, मग अभ्यास चांगला करतेस हेच त्यांना सांगायचं तुम्हाला. माणसांचा हे महत्वाचं आहे, पैसाच महत्वाचा आहे का आयुष्यात?
आहे की.
पैशाशिवाय काही होतं का?
नाही.
मग विचार कर ना, आग लागलीये आणि आग विझवण्यासाठी ॲम्ब्युलन्स आल्यानंतर कुठला पैसा कुठला माळा विझवणार?
पण माणसं जास्त महत्वाचे आहेत पैशापेक्षा.
अगं पण पैसा, हे बघ, अ थांबा की हो, का ती बोलतीये बरोबर आहे. मला एक सांग, पैसा आहे तर माणूस आहे. जर तू आजारी पडलीस आणि पैसे नाही तर काय काय उपयोग तुझा?
मग पैसा काम नाही.
मग काय विझवणार? हे बघ, तीन माळ्याची बिल्डिंग आहे, आग लागली, खाली कापूस आहे, मध्ये माणसं आहेत, वरती पैसे आहेत, ॲम्ब्युलन्स आग विझवायला आली आहे, तर पहिल्यांदा कुठला विझवला पाहिजे मग? ओ हा, एक उत्तर सांग, कुठला विझवला पाहिजे? तू कन्फर्म राहा त्याच्यावरतीच. कुठला?
हम्म.
एवढा विचार नाही करता मी आउट करून टाकेन.
माणसां.
माणसांचा फिक्स. बरं ठीक आहे. हा,
पहिला कापसाचा व्हिडिओ.
पहिलं कापसाचा विझवणार.
ती जाते.
कापसाचा का विझवणार?
माणसांचा.
माणसांचाच कन्फर्म. क्या बात आहे, जोरदार टाळ्या तिच्यासाठी झाल्या पाहिजेत. मला सांग, कापसावरनं मला आठवलं, 1 किलो कापूस आणि 1 किलो लोखंड, जड काय?
लोखंड.
लोखंड. जड काय?
लोखंड.
लोखंड. जड काय?
लोखंड.
जड काय?
लोखंड.
जड काय?
लोखंड.
लोखंड. जड काय?
खंड.
काय जड?
लोखंड.
काय जड?
लोखंड. लोखंड.
हे बघ, 1 किलो कापूस, 1 किलो लोखंड, जड काय?
लोखंड.
जड काय?
लोखंड.
जड काय?
लोखंड. लोखंड.
जड काय? किती वेळा दीदी तू?
First year.
हे बघ दीदी, 1 किलो कापूस, 1 किलो लोखंड, अगं जड काय? जड
खंडच झालं. लोखंडच.
कन्फर्म है, लॉक कर दिया जाए.
येस.
कौन बनेगा रोडपति?
लॉकर.
बस. दीदी, तू कुठल्या कॉलेजला आहे? कुठल्या कॉलेजला आहे?
KIT.
KIT. आणि स्कूल कुठून केलं?
स्कूल मी इकडं महावीर स्टेट अकॅडमी.
तुझे मम्मी पप्पा काय करतात? म्हणजे काय बिझनेस वगैरे आहे का? असं पैसे कमवतात का?
हां.
कमवतात ना?
हां.
तुमच्या शाळेला लावायला कुलप किती आहेत? किती लॉक लागतात शाळा बंद करायची म्हणलं तर? किती ठिकाणी लॉक लावायला लागतं?
गेटला आहे.
नाही म्हणजे आता समजा आता इथून गेटमधून आपल्याला बाहेर जायचं आहे तर कुलूप लावायला लागतं ना, तसे तुमच्या शाळेचे किती गेट आहेत त्यांना लॉक लावलं की बंद होते शाळा?
एकच गेट आहे कॉलेज.
एकच एकच आहे ना स्कूलला?
हां.
काही प्रॉब्लेम नाही. तेवढं स्कूलला कुलूप नेऊन द्यायच्या, मम्मी पप्पांनी तेवढं काम करा, बाकी काय नाही. मोबाईल तुझ्याकडे स्वतःचा असेल आहे ना?
हो आहे.
कुठला आहे आता?
Mobile Vivo.
Vivo. आता तुझी मम्मी किंवा पप्पा कुणी आलंय का?
आई आहे.
कोण आलंय?
आई.
कुठे आई? आई हात करा बाई, हात करा, वरती हात करा. तिला ॲपलचा फोन घेऊन द्या आता. ॲपल. तुझी मम्मी तुला ॲपलचा फोन घेऊन देणार. तुझ्याकडे मोबाईल आहे?
आहे.
तुझ्याकडं नाही ना? तुझ्याकडे कुठला आहे?
पोको.
पोको. ओप्पो का पोको?
पोको.
पोको फोनच आहे का? मला माहित नव्हतं बाबा. काय नावाचे फोन सुद्धा निघाले. जोरात टाळ्या वाजवा. तुला ॲपल आवडतो का?
हो.
तुला ॲपल घेऊन देतात घरचं कुणी आला असेल तर. हे बघा, ही मुलगी आहे, या दिदीनं सगळे उत्तरं बरोबर दिले. जोरात टाळ्या वाजवा. मला एक सांगा, तू 11वीला आहे ना, फर्स्ट इयरला आहे ना? मला सांग, 1 किलो कापूस आणि 1 किलो लोखंड जड काय?
लोखंडच जड आहे.
अजून लोखंडच जड आहे का? तुम्ही का हसताय रे?
वेट मशीन असेल तर चेक करूया एकदा.
वेट मशीन असली तर चेक करू, लोखंडच जड आहे. हो ना वहिनी? या बा, या वहिनी बी हो म्हणत्यात. अगं दीदी, दोन्ही एकच किलो आहे, मग कशावर चेक?
दोन्ही एकच किलो असलं तरी पण मटेरियल वेगळं वेगळं आहे.
हा, मग जड काय? हा, तुम्ही थांबा हो बया, तुम्ही काय शिक्षिका आहेत का वहिनी? थांबा की जरा. हा,
जर कापसाला कापसाशी कम्पेअर केला तर कापूस जड आहे, पण ते दोन्ही वेगळे वेगळे मटेरियल आहेत. सो त्या दोन्हीचं कम्पॅरिझन कसं होईल?
सो तुला आता ओप्पो, तुझ्याकडे ओप्पो आहे ना आता, सो तुला ॲपलच आता, सो ॲपल, तुला काळजी करू नको. अगं दीदी, आपण आहे ना वजन चेक करतोय, दोन्ही जर एकच किलो आहे तर जड कसं कोणी वेगळं असेल? तू एक्सप्लेन कर परत.
मला क्वेश्चन अजून एकदा सांगा.
हे बघा, 1 किलो कापूस आहे, 1 किलो लोखंड आहे, जड काय?
दोन्हीचं वेट सेम आहे, पण दोन्हीचं मटेरियल वेगळं आहे. सर, मी सिव्हिल
जड काय? सिव्हिल इंजिनियर. बाबा बाबा बाबा, नको घर बांधू, लोकांचे घर नको पाडू. खाली जा माय, खाली जा. दीदी, तिला बक्षीस दे. ती म्हणली सिव्हिल इंजिनियर व्हायचंय तिला. दीदी, बक्षीस घेऊन जा आणि मम्मीला विचार आता घरी जाऊन, नाही तर व्हिडिओ युट्यूबला येईल तेव्हा विचार. हा, तुम्ही सगळ्या जिंकलात. मला एक सांगा दीदी, ॲम्ब्युलन्स आली आग विझवायला, तर पहिल्यांदा कुठला माळा विझवणार आहे? माणसांचा, पैशाचा, कापसाचा?
ॲम्ब्युलन्स आग विझवेल का?
मग हे तुला आधी कळत नव्हतं? अरे, ॲम्ब्युलन्स आग विझवती का? ॲम्ब्युलन्स आग विझवती का? पोको पोको पोको. यांना सगळ्यांना एक एक बक्षीस द्या. खाली जावा, चला.